आता नगरपालिकेची सरकारी नोकरी चालते आपल्याला, पण सरकारी शाळा चालत नाही, हे काय? तर हे बरोबर नाही.
ऐकलत मंडळी, विचार करायला लावणारा प्रश्न या विद्यार्थिनीने विचारलाय. एवढ्या लहान वयात शालेय विद्यार्थ्यांची अशा पद्धतीनं विचार करण्याची क्षमता असणं हे त्यांच्यातील आत्मविश्वासाचं लक्षण आहे आणि या विद्यार्थ्यांमध्ये असा आत्मविश्वास जागवलाय पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने.
तर आमचे नातेवाईक वगैरे आहेत डॉक्टर, इंजिनियर, म्हणतात माझ्या पप्पांना की काय अरे तू नगरपालिकेच्या शाळेत घातलंयस मुलींना, आहे की तुझी परिस्थिती काय, गरीब आहेस का तू? तर अं, माझ्या पप्पांचं आणि मम्मीचं असं म्हणणं आहे की परिस्थिती म्हणून नाही नगरपालिकेच्या शाळेत घालत आहे, तर आपण अं, आता नगरपालिकेची सरकारी नोकरी चालते आपल्याला, पण सरकारी शाळा चालत नाही, हे काय? तर हे बरोबर नाही. तर तो कुठेतरी विचार माझ्या मम्मी पप्पांनी केला की नगरपालिकेच्या शाळेत तिला घातलं पाहिजे.
ही सगळी दृश्य आहेत जल्लोष शिक्षणाचा या उपक्रमातली. पिंपरी चिंचवड महापालिकेनं हा उपक्रम सुरू केलाय. पालिका शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांमध्ये न्यूनगंड असतो, तो दूर करण्याबरोबरच त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ व्हावी आणि त्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदत व्हावी या हेतूनच असा अनोखा उपक्रम राबवणारी पिंपरी चिंचवड महापालिका ही राज्यातली एकमेव पालिका ठरली आहे.
माझे मित्र म्हणतात, तू तू गेलास तिकडं, तू विचार केला की तू मोठ्या शाळेत जायला पाहिजे होतं का इकडे? कारण की इकडं सगळं उपलब्ध करून देतात. आमच्या स्पोर्ट्सवर लक्ष द्या दिलं जातं. आमचे एज्युकेशन तर सगळ्या सर्वात चांगलं दिलं जातं. मग हेच माझं म्हणणं आहे की सगळं समान आहे. मोठी मोठी शाळा किंवा छोटी शाळा असं काही आहे नाही. नगरपालिकांची शाळे शाळेत सुद्धा चांगलं शिकवण दिले जाते.
थोडे थोडके नाही तर तब्बल वीस हजार विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवत सांस्कृतिक कार्यक्रम तसंच वेगवेगळी प्रात्यक्षिकं सादर केली.
P C M C overall historically खूप चांगला करत आली आहे, पण आपण आता व्हॅल्यू एडिशन करतोय, जेणेकरून पालकांना, विशेषतः उद्या आपण सर्व जे पालक आहेत त्यांना पण इन्व्हाइट केलं, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, मेंबर्स असतील, त्यांना पण इन्व्हाइट केलं. शाळा व्यवस्थापन समितीला आपण बऱ्यापैकी आता इन्व्हॉल्व करून घेतो आणि त्यांना पण एक वाटलं पाहिजे की त्यांचे मुलं स्वतः इथे परफॉर्म करत आहे. बालेवाडीसारखा आपण व्हेन्यूमध्ये परफॉर्मन्सचा एक संपूर्ण प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलं. आणि आता तुम्ही बघितलं असेल, आपले काही अँकरसुद्धा आमचेच जे मुलं आहे जे एलोक्युशन कॉम्पिटिशन जिंकले ते अँकरिंगसुद्धा करतात. ओव्हरऑल पुढचे भविष्याचे जे आपले लीडर्स आपल्याला जनरेट करायचे, क्रिएट करायचे आहे, त्याचं एक it is one of the stepping block for them. आणि एक असा दरवर्षी आपण करण्याचं नियोजन याच्या पुढे ठेवतो.
सरकारी शाळांमध्ये शिकणारे मुलं आणि त्यांना शिकवणारे शिक्षक यांच्यावर नेहमीच प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं. अशात जल्लोष शिक्षणाचा या उपक्रमासारखे उपक्रम राज्यभरातील शाळांमध्ये राबवले तर नक्कीच विद्यार्थी आणि शिक्षकांमधील संवाद अधिक वाढेल आणि शिक्षण क्षेत्रात सांस्कृतिक क्रांती घडेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.